आज आपण सोलापूर येथील राजयोग टोयोटा शोरूममध्ये आहोत. बीबी दारफळच्या एका होतकरू तरुणाने, युवा उद्योजकाने एक अ, टोयोटा कंपनीची गाडी परचेस केलेली आहे. गरीब परिस्थितीवर मात करून त्यांनी एक हे यशाचं शिखर गाठलेलं आहे. तर आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी संवाद साधूया. सर नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही शोरूममध्ये आहात, कसं वाटतंय तुम्हाला, कसं फील होतं आहे?
एकदम बढिया, एकदम मस्त, एकदम स्ट्रॉंग स्ट्रॉंग म्हणजे एकदम लाजवाब.
तुमच्या म्हणजे अशी संकल्पना कधी होती किंवा तुम्हाला का कधीपासून वाटत होतं की मी एक अ, चारचाकी घ्यावी वगैरे, असं अगोदर काय ठरवलं होतं का?
माझं एक माझं ड्रीम होती, एक माझं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नावर म्हणजे मी ट्राय करत गेलो आणि म्हणजे एक शिखर म्हणजे मंजिल एक माझ्या स्वप्न म्हणजे ड्रीम्स होत्या, मंजिल होती ती आज त्या मंजिल मी पाहत आहे डोळ्यांनी आणि समोर आहे.
बरं, साधारण किती वर्षापूर्वी तुम्ही हे स्वप्न पाहिलेलं होतं की गाडी घ्यायचं?
एक आठ दहा वर्षापूर्वीपासून स्वप्न माझं समोर येत होतं. मी ड्रीम्स म्हणजे त्याचं हे करत होतो.
बरं, तर तुम्हाला अ, गाडी आता तुम्ही कशासाठी घेताय, काय त्याचा मागचा उद्देश वगैरे?
गाडी मी एक बिझनेससाठी घेत आहे सर. मी आज म्हणजे राजयोग टोयोटामधून सोलापूरमधून गाडी घेतली आहे आणि एक बिझनेस संदर्भात म्हणजे काहीतरी पुढं आपल्याला अजून पुढं जाऊन त्याच्यातून काहीतरी इन्कम सोर्स जे जे काही आपल्या परत आयुष्यामधल्या भविष्यातल्या जे काही ड्रीम्स आहेत किंवा अजून काही पुढं वाटचाल करायची आहे, त्याच्यामुळे मी एक इन्कम सोर्स म्हणून किंवा बिझनेस बिझनेस पाहून मी गाडी आज परचेस करत आहे सर.
बरं, व्यवसायासाठी तुम्ही गाडी घेत आहात.
येस.
बरं, ओके. म्हणजे तुम्हाला म्हणजे व्यवसाय करावा असं संकल्पना कधी म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये आली वगैरे काय?
आता बघा, आज या चालू महागाईनुसार किंवा ह्या चालू काळानुसार आज आपल्याला इन्कम सोर्सची गरज पाहिजेच आणि गरज आहे सर्वांना. त्यामुळं मी आज एक मार्केटमध्ये आपण कुठंतरी पुढं म्हणजे प हे केलं पाहिजे, स्ट्रगल केला पाहिजे किंवा एक पुढं जाण्याचा मार्ग शोधला पाहिजे म्हणून एक मी आज राजयोग टोयोटामध्ये येणं आपलं हे टोयोटोची रोमॅनो गाडी परचेस करत आहे सर.
ओके. अ, तुमचा व्यवसाय काय आहे सर? तुम्ही पहिल्यापासून व्यवसाय करताय सर?
टुरिस्टचाच टुरिस्टचाच बिझनेस आहे सर.
टुरिस्ट करताय, त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त काय?
हां, नाही सर, शेती प्लस टुरिस्टचा बिझनेस आहे आपला.
बरं, ओके. तर मित्रांनो, हे होते गणेश साठे, हे बीबी दारफळ उत्तर सोलापूर येथील युवक आहेत. खरंच परिस्थिती गरीब एक शेतकरी घरातील युवक आहे आणि शेतकरी घरातील युवक असताना सुरुवातीपासूनच यांनी टुरिस्ट म्हणून काम करत होते आणि टुरिस्ट म्हणून काम करत असताना त्यांच्या डोक्यामध्ये पाठीमागे एक संकल्पना आली की काहीतरी व्यवसाय केला पाहिजे आणि व्यवसाय केल्याशिवाय आपण युवा पिढीतनं पुढं जात नाही वगैरे. त्यांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना आल्यानंतर त्यांनी अं, खरंच जे आठ नऊ वर्षापूर्वी त्यांचं ड्रीम होतं, स्वप्न होतं, ते आज सत्यात उतरवत आहेत. त्यांना खूप आनंद होतोय. तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद पाहू पाहू शकताय आणि खरंच मलाही आनंद वाटतो की एक असे युवक आहेत. आजकाल युवा पिढी अ, व्यसनाच्या अधीन होते आहे, व्यसनाधीन होते आहे आणि अ, युवा पिढी पु- पुढं त्यांनी एक अ, चांगला आदर्श निर्माण केलेला आहे की जो आदर्श आता इथून पुढची जी युवा पिढी आहे त्यांनी जर ठरवलं, स्वप्न जर पाहिलं तर स्वप्न नक्कीच सत सत्यात उतरतात. त्याच्यामुळं आपण प्रत्येकाने स्वप्न पाहणं गरजेचं आहे. आपण पुढे त्यांची ती गाडी पाहणारच आहोत, उद्घाटन पाहणार आहोत. तर आज मी इथं तुमच्यापाशी होतो लोकविकास न्यूज चॅनलच्या माध्यमातून रिपोर्टर विशाल ताटे, कॅमेरामॅन संग्राम बागलसह.